सरकारान खण वाठारातल्या लोकांचे पोट भरपाचे साधन कोचून घेतला त्या उपरांत सरकार दर्यादेग वाठारातल्या लोकांच्या पोटार मारपाक सोदता काँग्रेसीन आरोप केला खण उद्देग भाजपान बंद उडिला आणि आता सीआरझेड अधिसुचोवणी लागू करून दर्यादेग वाठारातली जीण उध्वस्त करप भाजपची मोख आशिल्ल्याचे काँग्रेस म्हणटा पळयात काँग्रेसीन काणकोण दर्यावेळे रॅली काढून सीआरझेड अधिसुचोवणे विरोध केला बिल्डर लॉबीचो फायदा करून खातीरच हे यज्ञ चालल्यात असे काणकोणचो चा आमदार इजिदोर फर्नांडीस म्हण झेड सीआरझेड लागू करचे असे उत्तर मुख्यमंत्री मनोहर पर्रीकरांनी दिले पण त्या आश्वासनाक पाळो दिवपाक ताका अपेस आला असे यूथ काँग्रेसीचो अध्यक्ष वरद मार्दोळकर म्हणटा जे ट्रक ड्रायव्हर आहात जे बाबा काम करत महिनिंगात जे शॉपवाले आज ते इतल्या रस्त्यावर केले पारेकर भाऊ किती बंद केले त्याचे बरो शोध कर फक्त एक साडीक बाबा ते जोडपाक आज मिंग मयनिंग ओनर जे आसा एकट्या एकटो पण वाटा झाल्या पण एकटो पण आवाज करता सरकारचे एकटो पण गरीब लोकांच्या हॅल्प येतात सो ती साईड जे अटॅक झाली गरीब लोकांची आज हे नोटिफिकेशन हाडले या सैडिच्या या कोस्टल बेल्टीचे को आता कोस्टल बेल्ट दोनशे मीटर जे आशिल्लो ते सुशेगाद बरे चलताले आज पन्नास मिटरांचे पावले आमच्या गावच्या भावां चोड कोण फिशरमॅन आहात ते आज तुमक कासचे ना कायच बांच जाऊ ना हिंगा काम आले काय इफेक्ट जात ज्या दिसा हिंग बंद जातले हिंगान कंस्ट्रक्शन येऊ लागतली पन्नास मिटरांचे जा एक जो जागो घेतलेला हिंगा वाट वसपार गोयच्या एक लाख ऑब्जेक्शन गेली एक लाख आणि ह्या एक लाख ऑब्जेक्शन जे आलीब्लीन काँग्रेसीन त्यांना परिकारा विचारलेले आणि त्यांना सांगलेले हे गोया लागू जायना आणि जर गोया लागू जाता आम्ही ते गोया ना हे त्यांना विधानसभेन उतर दिले आणि एक लाख ऑब्जेक्शन दिला असताना पसून त्यांच्यानी थं आता काहीच फरक पडना म्हणून त्यांच्यानी हांगच्यान धाडून दिले आणि म्हणून त्या आधाराचे ते झाले हंगा जर त्यांना गोय सरकार जर त्यांना विरोध करताले गोयचे आमचे दोन एम पी आणि जे सरकार जर एकंदरीत विरोध करता जाल्यार हे आमका लागू जातचे नाशिले कदाचित काणकोणच्यान आमचा खबराकार देविदास गावकार